सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे कोर्सेस, चार महिने कालावधीचे कोर्सेस तसेच दोन महिने कालावधीचे कोर्सेस. माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
कासार्डे येथील अवैध सिलिका उत्खनन व वाहतूक राजरोसपणे सुरू आहे. या भागाची मी पाहणी केली असता या परिसराची अवस्था गाझापट्टीसारखी झाल्याचं दिसून आलं आहे. सिलिका उत्खननामुळे पर्यावरणाच्या ऱ्हासासोबत जलप्रदूषण वाढ होणार आहे. त्याचा फटका कासार्डे व आजूबाजूच्या गावांना बसणार आहे. अवैध सिलिका उत्खनन व वाहतूक रोखण्यासाठी स्थानिकांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे, अन्यथा त्याचे दुष्परिणाम नागरिकांना भोगावे लागतील, असा इशारा पर्यावरण तज्ज्ञ तथा वनशक्ती संस्थेचे स्टॅलिन दयानंद यांनी दिला आहे. पाहूयात.
आणि काल तिथे जाऊन प्रत्यक्षात जमिनीवर स्थळपाहणी केल्यानंतर अगदी धक्कादायक असा मला दृश्य दिसला. मला काही क्षणासाठी असं वाटलं की मी कुठे गाझाला गेलो की काय, म्हणजे कुठे बॉम्ब टाकले इस्रायलने आणि सगळं उद्ध्वस्त झालं, त्या प्रकारचं एक समोर वातावरण दिसलं किंवा जे लँडस्केप म्हणतो तो पूर्ण खराब झालेलं दिसलं. माझं प्राथमिक ऑब्झर्वेशन असं आहे की जे चाललंय तिकडे ते चुकीचंच आहे. म्हणजे कायद्याला मान न देता किंवा कायद्याकडे लक्ष न देता दुर्लक्ष करून बेकायदेशीर रीतीने कामं चाललेलं आहे. तिथे पूर्ण परिसर जो आहे तो नुसतं सिलिका डस्ट, त्याच्यामुळे प्रदूषण खूप जास्त आहे त्या तिथे. आणि शेतजमिनीमध्ये सुद्धा मी बघितलं की बऱ्याच ठिकाणी ते पूर्ण रेसिड्यू म्हणतो किंवा जे प्रॉडक्ट आहे ते सगळे येऊन जमिनीवर बसलेलं आहे, त्याच्यामुळे शेतीचा परिणाम होणारच. त्याशिवाय जलप्रदूषण सुद्धा दिसण्यात आलं फार मोठ्या प्रमाणावरती. फक्त जलप्रदूषण जेव्हा आपण म्हणतो ते फक्त त्या साईटपुरता नियमित नसून पूर्ण तुमचं कणकवली क्षेत्रात म्हणा किंवा सिंधुदुर्गमधले जे नद्या आहेत त्यामध्ये हा वेस्ट पोचतोय. त्यांनी किती जरी म्हटलं की आम्ही सांभाळतोय आणि आम्ही लक्ष देतोय, पण ते चुकीचं आहे. हे आम्ही सिद्ध करू नक्कीच आणि आमच्याकडे पुरावे ऑलरेडी आहेत काय चाललंय तिथे ते. एकंदरीत प्रश्न मनात हे होतो की सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा, निसर्ग आणि जलसमृद्ध जो एक जिल्हा आहे, त्याच्यामधले त्याच्यामध्ये हा असल्या प्रकारचा आपल्याला विकास हवा आहे का? हा जो नुकसान झालेला आहे पर्यावरणाचा किंवा पृथ्वीचा, निसर्गाचा तिथे, ते कसं भरून काढता येईल? तुम्हाला कधीच ते दुरुस्त करता येणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.